नमस्कार मैत्रिणींनो, Aarti's Kitchenमध्ये आपले सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण paneer pulav आणि तोही अगदी झटपट कसा बनवायचा ते पाहूया. चला तर मग आपण पाहूया.
हे पाहता, मी paneer pulav करण्यासाठी सगळ्यात अगोदर एक छानपैकी पॅन ठेवला आहे. त्याच्यात तीन चमचे साधारण तेल टाकले आणि तीन चमचे साधारण साजूक तूप टाकले. तुपाने चव छान येते. आता साधारण मी हे पाव किलो पनीर घेतलेलं आहे, ते आपण त्याच्यात शॅलो फ्राय करून घेऊया. त्या पनीरला थोडीशी टेस्ट येण्यासाठी म्हणून मी थोडंसं मीठ टाकते. ठीक आहे, आता ह्याला गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत आपण परतून घेऊया. आता आपलं पनीर छानपैकी गोल्डन ब्राऊन झालेलं आहे. आता मी ते सगळं काढून घेते. आता त्याच पॅनमध्ये मी थोडंसं तूप टाकले आणि त्याच्यात काही खडे गरम मसाले टाकूया. आपल्याकडे जे अवेलेबल असतील ते टाका, जास्त टाकू नका, पण हिरवी वेलची नक्की टाका. त्याचबरोबर शहाजिरेसुद्धा नक्की टाका. आणि परतल्यानंतर त्याच्यामध्ये दोन मोठे कांदे मी उभे स्लाईस करून चिरलेले आहेत, तर ते आपण परतून घेऊया. त्यांचा कलर चेंज होईपर्यंत आपण कांदे परतून घेऊया. त्याला थोडासा गोल्डन कलर येईपर्यंत परतूया. ठीक आहे, आता कांदे आपले छानपैकी परतून झालेत. आता त्याच्यामध्ये मी ह्या चार हिरव्या मिरच्या मोठे मोठे तुकडे करून स्लिट करून टाकलेले आहेत आणि एक मोठा चमचा भरून आलं लसूण पेस्ट टाकलेली आहे, ॲक्च्युली ठेचून टाकलेली आहे. त्याचबरोबर हा पाव किलो वाटाणा टाकलेला आहे. तुम्ही इथं फ्रोझन मटरसुद्धा वापरू शकता. ठीक आहे, आता आपला वाटाणा शिजण्यासाठी म्हणून मी दोन मिनटं मंद थोडा मीडियम गॅसवर आपण त्याला शिजू देऊया. पहा तुम्ही, आपला वाटाणा छानपैकी त्याला कलरसुद्धा छान येतो मग जर असा वाफलून घेतला वाटाणा तर. आता दोन वाट्या तांदूळ मी कोलम राईस घेतलेला आहे, ते धुवून ठेवलं होतं मी अर्धा तास, तर ते आपण त्याच्यात टाकूया आणि मस्तपैकी हे मिश्रण परतून घेऊया. तुपामध्ये भात परतला म्हणजे भात छान मोकळा सुटसुटीत होण्यास मदत होते, म्हणून नेहमी असा भात परतून घेत जा. आता त्याला कलर येण्यासाठी म्हणून मी एक चमचा लाल तिखट टाकत आहे, त्याचबरोबर अर्धा चमचा हळद पावडर आणि चवीपुरतं मीठ टाकूया. त्याचबरोबर अर्धा चमचा मी गरम मसाला टाकलेला आहे. यामुळे भाताचा कलर थोडा आपला चेंज होईल. दोन मिनटं आपण हे परतून घेऊया, त्यामुळे भाताचा कलर चेंज व्हायला मदत होईल. हे पहा, आता दोन मिनटात भाताचा कलर पहा कसा झालेला आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला दोन वाट्या मी तांदूळ घेतले, त्यामुळं त्याच्यात डबल आपल्याला पाणी घालायचं आहे. ठीक आहे, पाणी हे गरमच घाला, उकळलेलं. आणि उकळी आली भाताला की मग गॅस बारीक करून दहा मिनटं ठेवा. झाकण ठेवून आपला भात एकदम रेडी होईल. पहा तुम्ही, दहा मिनटामध्ये मस्तपैकी भात आपला नव्वद पंच्याण्णव टक्के शिजून झालेला आहे. आता काय करायचं, हे ते तळलेलं पनीर जे आहे ते आपण त्याच्यात टाकाय टाकून देऊया आणि वरतून मी त्याच्यावर कोथिंबीर टाकते आहे. भरपूर सारी कोथिंबीर वाट वापरा, त्यामुळे कलरसुद्धा छान दिसेल आणि चवसुद्धा छान येईल. आणि त्याच्यामध्ये उरलेला आपला अर्धा चमचा गरम मसाला टाकलेला आहे. आता हे अगदी हलक्या हाताने मिक्स करा. पनीरचे तुकडे तुटायला नको म्हणूनसाठी एकदम हलक्या हाताने मिक्स करा. मी त्याच्यात अजून थोडी कोथिंबीर आणि दोन चमचे साजूक तूप टाकते. साजूक तुपामुळे काय होतं, चव तर छान येतेच आणि त्याचबरोबर भात मऊ आणि सुटसुटीत व्हायला सुद्धा मदत होते. आता आपल्या पाच मिनटं आपण अजून त्या भाताला वाफ देऊया. पाच मिनटात आपला भात एकदम रेडी झालेला आहे. पाहू शकता तुम्ही, एकदम कलरसुद्धा छान आले आणि सुटसुटीत भात आपला झालेला आहे. आपली डिश रेडी आहे. आता मी सर्व करते. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.